हॅलो मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आपण पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की दोन राजे आणि परमेश्वराचा संदेष्टा याच्या विषयी आज आपण व्हिडिओ बनवणार आहे. तो म्हणजे कोण? अमोजाचा पुत्र हा यशया हा परमेश्वराचा संदेष्टा होता आणि सनेरीब आणि हिचकीया हे दोन राजे आहेत. ते दोन्हीपैकी एक राजा परमेश्वराला मानत होता. तर सनेरीब हा म्हणजे जास्त लोकांना त्रास देणारा असा राजा होता आणि हिचकीया राजा हा घाबरत होता की हा आपले म्हणजे आपल्या राजामध्ये येणार तर आपलं भरपूर नुकसान करणार. ह्याच्याविषयी तो देवाला प्रार्थना करत होता आणि ती प्रार्थना परमेश्वराने ऐकली होती आणि त्याचा परमेश्वराचा संदेष्टा होता. त्याच्या त्याला सांगितले परमेश्वराने आणि त्याला सांग की जा आणि त्याला सांग की तुझी प्रार्थना मी ऐकली आहे, तू घाबरू नको. असं ही विषयी आपण चर्चा करणार आहोत. तर आपण व्हिडिओला चालू करू, शेवटपर्यंत नक्की बघा. तेव्हा अमोजाचा पुत्र यशया याने हिचकियाला सांगून पाठवले की परमेश्वर इस्राएलाचा देव आहे म्हणतो, असूरचा राजा सनेरीब या संबंधाने तू माझी प्रार्थना केली ती मी ऐकली आहे. की जी हिचकिया राजाने प्रार्थना केली होती सनेरीबविषयी ती मी ऐकली आहे. आणि तो परमेश्वर यशयाला पाठवत आहे हिचकियाजवळ. आपण बघू आता ऐकली आहे ती म्हणजे आता ह्याकरिता अश्शूरच्या राजाविषयी परमेश्वर म्हणतो की तो या नगरात प्रवेश करणार नाही, त्यावर एकही बाण सोडणार नाही, तो ढाल घेऊन त्याची सामना करणार नाही आणि त्यावर मोर्चा लावणार नाही. ज्या वाटेने तो आला तिनेच तो परत जाईल, ह्याचा ह्या नगरात प्रवेश होणार नाही असे परमेश्वर म्हणतो. असं सांगितलं होतं की तू चिंता करू नको, तो सनेरीब राजा हा म्हणजे तुझ्या राज्यामध्ये येणार नाही, जो जो वाट्याने आला आहे तोच वाट्याने तो परत जाईल. आता शेवटी बघू काय झालं ते. मी माझ्याकरिता व माझे सेवक दावीद याच्याकरिता या नगराचा उद्धार होईल असे याचे संरक्षण करीन. त्या रात्री असे झाले की परमेश्वराच्या देवदूताने जाऊन अश्शूरची गोटातले एक लक्ष पंच्याऐंशी हजार लोक मारले. पहाटे लोक उठून पाहतात तो सर्व प्रेतेच प्रेते. मग अश्शूरचा राजा सनेरीब तळ उठवून मघारा चालता झाला आणि निवे निनवेत जाऊन राहिला. तेथे तो आपला देव निस्रोक यांच्या देवळात जाऊन पूजा करीत होता. म्हणजे पूजा करीत असता अद्रमेलेक व सरेसर यांनी त्या तलवारीने वाधले आणि ते अरारात देशात पळून गेले. मग एसर हदन हदोन याच्या जागी राजा झाला.
जो हिचकीया राजावर लढाई करायला आला होता राजा सनेरीब, ह्या ह्यांचे देवाने किती मारले आपण बघू, एक लक्ष पंच्याऐंशी हजार लोक मारले ते देवदूतांनी रात्री रात्रीच्या वेळी. आणि हा राजा सनेरीब उठून बघतो तर सगळे सगळेच मुर्दच मुर्द होतं. आणि सनेरीब आला होता लढाई करण्यासाठी, मग तो परत गेला, कारण की त्याला समजलं, परत गेला आणि तो पूजा करायला लागला देवळामध्ये. तिथेच ते दोन माणसे होते, ते जाऊन त्याला त्याचे वध करतात आणि मारून टाकतात आणि ते पण दोघे पळून जातात दुसऱ्या देशामध्ये. असे झाले. मग बघा किती जो विश्वास ठेवतो त्याचा परमेश्वर त्याचे त्यांच्यावर परमेश्वर हात टाकत आहे आणि त्यांचा पण सांभाळ करत आहे. आणि नंतर बघा आपण ते हिचकीया राजाला काय झाले ते आपण पाहूया आता. त्या समय हिचकीया आजारी पडून मरावयास टेकला. तेव्हा अमोजाचा पुत्र यशया संदेष्टा ह्याच्याकडे येऊन त्याला म्हणाला, परमेश्वर म्हणतो, आपल्या घराची निर्वाणी निर्वानिरव कर, कारण तू हा कारण आता तू मरणार मरणार जगणार नाहीस. तेव्हा त्याने आपले तोंड भिंतीकडे फिरवून परमेश्वराची प्रार्थना केली. तो म्हणाला, हे परमेश्वरा, मी तुझ्यासमोर सत्याने व सात सात्विक मनाने वागलो आहे आणि तुझ्या दृष्टीने जे योग्य तेच करीत आलो आहे, ह्याचे स्मरण कर अशी तुला मी विनंती करतो. बघा, हिचकीया राजा हा परमेश्वराच्या आधाराने चालत होता, तरी पण परमेश्वर त्याला सांगतो की तू मरावास लागलायस, आता तू जगणार नाही, तू मरणारच. तो म्हणून तो राजा हिचकीया हा भीतीकडे वळून प्रार्थना करतो की मी तुझ्या आधाराने जसा तू बोलला होता तसा मी वागला होतो, ही माझी विनवणी कर, असा माझी जे तू बोलला होता तसेच मी वागलो, काही चुकीचे वागलो नाही असं, म्हणून तू माझ्यावर विनंती कर. तर बघा शेवटी काय झालं ते आता विनं विनंती करतो असे म्हणून हिचकीया मनस्वी रडला. तो रडला होता, हिचकीया राजा रडला. तेव्हा नगराच्या मधल्या चौकात यशया जाऊन पोहोचतो. तो त्याला परमेश्वराचा संदेश आला, तो हा, परत जाऊन माझ्या लोकांना नायक हिचकीया या सांग, तुला पूर्वज दावीद याचा देव परमेश्वर म्हणतो, मी तुझी प्रार्थना ऐकली आहे, तुझे अश्रू पाहिले आहेत, मी तुला बरे करतो. तू आजपासून तिसऱ्या दिवशी परमेश्वराच्या मंदिरात जाशील. मी तुझे आयुष्य पंधरा वर्षाने वाढव वाढवतो. बघा, परमेश्वराने हिचकीया राजाची प्रार्थना ऐकली आणि त्याला तो बिमार होता, मरणार होता, तरी पण सुद्धा त्याला पंधरा दिवस अजून वाढवून दिले. किती परमेश्वराचे प्रेम असेल.
आपण व्हिडिओला समाप्त करू, कारण की हिचकीया राजा हा परमेश्वराच्या आधारे चालत होता, तरी पण त्याला परमेश्वराने सांगितलं होतं की तो आता बिमारी पडला आहे तर मरणार. पण हिचकीया राजा रडून प्रार्थना केली की मी तुझ्या आधारे चाललो, तुझ्या प्रीतीने मी वागलो, जसे तू बोलला तसे मी वागलो, काय वाईट नाही केले असं, तरी पण मी मरणार असं, मला बरे कर असं. मग त्याने रडून प्रार्थना केली, मग त्याने ऐकली प्रार्थना आणि परमेश्वराने यशयाला परत पाठवले की जा त्याला सांग तू जगणार आहेस आणि तिसऱ्या दिवशी म मंदिरात जाणार आहेस आणि प्रार्थना करणार आहेस, आणि पंधरा दिवस वाढवून त्याला दिले. धन्यवाद. आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये चांगलीच कहाणी घेऊन येणार आहे, म्हणून व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करा. जय येशू मसीह.